शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी संचलित राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे लोकगंध वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या हस्ते व शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विकास सावंत यांच्या उपस्थितीत पार पडलं. विद्यार्थी मोठ्या संख्येने यात सहभागी झाले होते. ईशस्तवन स्वागत गीतानं मान्यवरांचं स्वागत झालं. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते मानस या वार्षिक अंकाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर तहसीलदार श्रीधर पाटील, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विकास सावंत, उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश नागवेकर, सचिव व्ही बी नाईक, शालेय समिती अध्यक्ष अमोल सावंत, खजिनदार सी एल नाईक आदी उपस्थित होते. दरम्यान शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचा आदर्श शिक्षक भूषण पुरस्कार प्राचार्य जगदीश धोंड तसंच माजी मुख्याध्यापक अरविंद साळगावकर यांना तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आदर्श शिक्षकेतर पुरस्कारानं आनंद म्हाळवणकर यांचा सन्मान केला. माजी विद्यार्थिनी सी अनन्या ठोंबरे हिचा विशेष सन्मान या प्रसंगी करण्यात आला. तसंच शालेय उपक्रमात चमकदार कामगिरी करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव मान्यवरांच्या हस्ते पार पडला.
खरं तर तुमच्या शाळेचं नाव आणि तुमच्या संस्थेचं नाव हे तालुक्यात नव्हे तर आपल्या तीन तालुक्यामध्ये त्यांचं कार्यक्षेत्र, म्हणजे दोन तालुक्यामध्ये, सावंतवाडी आणि दोडामार्ग. पूर्वीचे तर एकच तालुका होता, आता ते सध्या दोन तालुके आहेत. परंतु स्वातंत्र्यपूर्व काळापासून आता माननीय अध्यक्ष महोदयांच्याबरोबर चर्चा करत असताना कळालं की त्यावेळी मुलींची शाळा काढणारी सुद्धा ही संस्था आहे की आणि त्यांनी शाळा चालवणारी सुद्धा संस्था आहे. त्यामुळं इतिहास स्वातंत्र्यपूर्व काळापासून शिक्षणाची गंगा लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून प्रयत्न करणारी ही संस्था आहे. या संस्थेनं या कार्यक्रम अतिशय सुंदर आयोजित केलेला आहे आणि खूप अभिमान वाटला की या संस्थेचा विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर शंभर मीटरमध्ये प्रथम आलेला आहे. काही विद्यार्थी भरतनाट्यममध्ये रिप्रेझेंट करते. काही मॅडमनी सांगितलं की जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये इथं विद्यार्थी जात आहेत. म्हणजे असं कोणतं क्षेत्र नाही, कला आहे, क्रीडा आहे, सांस्कृतिक आहे आणि त्याचबरोबर अभ्यासासुद्धा मध्ये हंड्रेड पर्सेंट रिझल्ट लावणारी तुमची संस्था आहे. त्यामुळं अतिशय आनंद झाला की आज चांगल्या कार्यक्रमासाठी तुम्ही आम्हाला मला बोलवलं. या संस्थेचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय छान असं विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांना घडवलं म्हणूनच तर आहे. आणि महसूल प्रशासनाचा इथं तालुक्याचे तहसीलदार म्हणून मी आपल्याला आवाहन करतो की आपण सर मार्च एंडपर्यंत आपण विद्यार्थ्यांसाठी किंवा त्याच्या अगोदर सुद्धा डोमेसेल जे दाखले लागतात त्यांचा आपण कॅम्प घेऊ, उत्पन्नाच्या दाखल्यांचा कॅम्प घेऊ आणि जे विद्यार्थी दहावी आणि बारावीमध्ये होणार आहेत त्यांना जातीचे दाखले लागणार आहेत, त्यांना ई डब्ल्यू एस लागणार आहे, जे जे दाखले त्यांना आवश्यक आहेत त्याचा आपण स्पेशल कॅम्प इथं आयोजित करू. ज्यांच्याकडे वर्गणी आहे आपण यादी करू की कोणत्या कोणते त्यांना डॉक्युमेंट लागणार आहेत, काय कागदपत्र लागणार आहेत ते आम्ही सांगतो. इथंच महा ई सेवा केंद्रांना बोलवून घेऊन त्यांच्याकडून फॉर्म भरून घेतो. तिकडं तहसीलमध्ये येण्याची पण गरज लागणार नाही, आम्ही इथंच वितरण करू असं आपण पद्धतीनं नक्की नियोजन करू. म्हणजे एवढंच मी सांगेल की तुम्हाला महसूल प्रशासनाच्या वतीनं मी आश्वस्त करतो की कधीही तुम्ही विद्यार्थी म्हणून माझ्या केबिनला डायरेक्ट येऊ शकता की सर हे आमचं काम आहे, एवढं मी सांगू शकतो.
मित्रांनो, हे जे कण गुणवंत विद्यार्थी आपल्याकडून काय काय गुण मिळवून गेले, कौतुक पाहुण्यांनी सुद्धा केलं, अनेक जण करतात, त्यांच्यातले चांगले गुण घ्यायचा प्रयत्न करा. सगळेच काही आत्मसात होतील असं नाही. थोरा मोठ्यांचे राष्ट्रपुरुषांचे सुद्धा आपण दिन साजरे करतो, त्याच्या मागची भूमिका हीच आहे. आता साहेबांनी सुद्धा सांगितलं की मी शंभर पुस्तकं देतो, काहीतरी कसली तरी आणून आम्ही साहेबांना द्यायला सांगितले तर योग्य होईल का, तर नाही. त्या वाचल्यानंतर कुठेतरी आपल्याला त्याच्यापासून स्फूर्ती मिळाली पाहिजे, प्रेरणा मिळाली पाहिजे, ही भूमिका असली पाहिजे आणि ती तुम्ही घ्यावी. हे पहिली ते दहावी हे दहावीपर्यंतचं, आणि पुढे आता योग्य अयोग्य हे नंतर समजेल, परंतु नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, नवीन शैक्षणिक धोरण जे केंद्र सरकारने जाहीर केलं आहे त्याच्यात अजून थोडीशी स्पष्टता यायची आहे, ती सुद्धा माहिती नसेल तर आपण काय करणार. उदाहरणार्थ बारावी झाल्यानंतर चार वर्षाचा आणि तीन वर्षाचा असे दोन ग्रॅज्युएशनचे टप्पे आहेत. तीन वर्षाचा टप्पा केलेल्या माणसाला पोस्ट ग्रॅज्युएशन करता येणार नाही. किती लोकांना माहिती आहे? मला माहिती नाही.
राज्यस्तरावर अधिकारी मंडळींशी बोलल्यानंतर सुद्धा लक्षात येतं की त्यांनाही बिचाऱ्यांना स्पष्टता नाही आहे. काय राज्याच्या सरकारांनी घ्यायचं आहे हेही धड माहिती नसतं. असं होता उपयोगाचं नाही. आपल्याला या गोष्टींची दक्षता घ्यायला पाहिजे आणि जितकं आपल्याला साधेपणात राहता येईल तेवढं बघितलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्याकडून चांगल्या गोष्टी घडतील आणि नावलौकिक या शाळेचा हा तुमच्यामुळेच आजपर्यंतचा आहे. रिझल्टच्या बाबतीत असेल आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मिळालेल्या यशाच्या बाबतीत असेल, त्या दृष्टीने तुम्हाला शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संप्रवी कशाळीकर, अहवाल वाचन डॉक्टर सुमेधा नाईक यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक मिलिंद कासार तर आभार संजय पाटील यांनी मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.